मी Hirabai Nanasaheb Gangurde, मी तुमच्यासमोर एक माझ्या सासऱ्याचे पित्रावरून गाणं म्हणत आहे, ते नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. माझ्या सासऱ्याच्या ग पित्र दुवादशीला नाले, माझ्या सासऱ्याच्या ग पित्र दुवादशीला नाले. मग तांदळाची खीर शाकभाजीचे ग निवद केले, मग तांदळाची खीर शाकभाजीचे ग निवद केले. मग भारत ना बाळन माझे सासरे पोटी आले, बाय तो भारत ना बाळन माझे सासरे पोटी आले. बाय ग निवदचे ताटन त्याच्या हातात ग दिले, बाय ग निवदचे ताटन त्याच्या हातात ग दिले. बाय ते भारत बाळन पाणी ताटाला फिरविले, बाय ते भारत बाळन पाणी ताटाला ग फिरविले. बाय ग बजेचे नागासन आधी कावळे न घेतिले, बाय ते बजेचे नागासन आधी कावळे न घेतिले. बाय ग तिथून न पुढं पित्र जेवायला बसले, बाय ग तिथून न पुढं पित्र जेवायला बसले. ब्रह्मदेवाचे हुकुमन तेव्हाच कावळे शिवले, ब्रह्मदेवाचे हुकुमन तेव्हाच कावळे शिवले. बाय ग कावळ्याचे सत्वन आपल्याला पायाला मिळाले, बाय ग कावळ्याचे सत्व आपल्याला पायाला मिळाले. बाय ग माझ्या पतीला ना जवळ सुद्धा येऊ नाही दिले, बाय ग माझ्या पतीला ना जवळ येऊ सुद्धा नाही दिले. बाय ग नाताच्या हातानं त्यांनी घास घेतिले, बाय ग नाताच्या हातानं त्यांनी घास घेतिले.